प्रखर महाराष्ट्र न्यूज, आत्ताची सर्वात मोठी बातमी आपण पाहत आहात. पुणे पंढरपूर महामार्गावर झालेला हा भीषण अपघात. सुदैवाने कुठलीही जीवितहानी नाही. नेहमीच या रस्त्यावरती अपघात होत असल्याचे चित्र अकलूजमधील माळशिरस तालुक्यातील सर्व जनता पाहत आहे. अकलूजमधून आलेला हा रस्ता पंचवटी महामार्गाला जोडण्यात आलेला आहे. या महामार्गावरती एकूण चार रस्ते फुटलेले असताना इथे नेहमीच अपघात होतात. गेल्याच आठवड्यात याच महामार्गावर याच ठिकाणी अपघातामध्ये मृत्युमुखी पावलेल्या लोकांची संख्या भरपूर आहे. सदैव या ठिकाणी अपघात होत असल्याचे चित्र दिसत आहे. आपण पाहत आहात प्रखर महाराष्ट्र न्यूज, आत्ताची सर्वात मोठी बातमी. सर्व नागरिकांचे एकच म्हणणे आहे की या चौफेर रस्त्यावरती स्पीड ब्रेकर बसवण्यात यावे, गतिरोधक बसवण्यात यावे, जेणेकरून नागरिकांना अपघाताचा त्रास सहन करावा लागणार नाही.
लागलं नाही ना कोणाला?
चारही रस्त्यावरती स्पीड ब्रेकर बसवल्यानंतर ये जा करणाऱ्या वाहनांची वेग गती कमी होऊन ॲक्सिडेंटचे प्रमाण, अपघाताचे प्रमाण कमी होणार आहे असे नागरिक बोलत आहेत. तरी महामार्गावरून येणाऱ्या या रस्त्याला दोन्ही बाजूला स्पीड ब्रेकर, गतिरोधक बसवण्यात यावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. बरेच दुचाकी स्वार मोठ्या वाहनांना धडकतात. चार चाकी गाड्या या मोठमोठ्या सोळा चाकी गाड्यांना धडकतात. असा हा अतिशय जीव घेणा सापळा असणारा हा चौक झालेला आहे. मृत्यूचा सापळा म्हणून या चौकाला ओळखण्याचं एक नागरिकांचं मन झालेलं आहे. नागरिकातून बोलले जात आहे, हा चौक म्हणजे मृत्यूचा सापळा. लवकरात लवकर या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात यावे, स्पीड ब्रेकर बसवण्यात यावे असे नागरिकातून मागणी होत आहे. सर्व नागरिक या अपघातामुळे संताप व्यक्त करत आहेत. आत्ताची सर्वात मोठी बातमी, याच महामार्गावर अकलूज नजीक पंचवटी हायवेला झालेला हा अपघात आहे. या अपघातामध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही, तरी या ठिकाणी गतिरोधक स्पीड ब्रेकर बसवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्यांनी लवकरात लवकर गतिरोधक इथे बसवण्याचे काम सुरू करावे असे नागरिकातून बोलले जात आहे.